जनतेचा नेता, सामान्य जनतेला न्याय देणारा नेता म्हणून सुभाष काळे साहेब उदयास येत आहेत.
समाजसेवाची सेवा ही.
भर चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट. ए पोर ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोर ही जमली बर्थडेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल. आहे पुढं तो एक पाऊल, जमली बर्थडेला लोक पॉवरफुल. सारे घेती होत्याची भेट, सारे घेती होत्याची भेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
तर मी त्यांना सुभाष काळे नाही बोलणार तर सुभाष मामा बोलणार, कारण की लहानापासून म्हणजे त्यांनी मला आमचे परिवाराचे संबंध मी जन्माच्या आधीपासून आहेत. साहेब असतील आणि त्यांचं जे जे काही असेल, आज आपण वेगळ्या पक्षात आहोत पण आमचं नातं आहे तो एक आगळा वेगळा नातं आहे. आणि त्यांना परत एकदा खूप खूप वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की ते असतील आणि श्वेताताई सुद्धा असतील, त्यांचे जे काही इच्छा असतील ते पूर्ण हो.
आमचे मित्र सन्माननीय सुभाष कालेजी जे यांचा वाढदिवस आहे, प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, सतायुष्य अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी ते बोलण्याचा अर्थ असा आहे की जे सुभाष कालेजी आहे, फक्त माझे मित्र नाही, या एरियातले समाजसेवक आणि एक वडीलधारी एक व्यक्ती आहे, ज्याने हा पूर्ण एरिया फक्त आपला हा कुठला एरिया? गणेशनगर ना? गणेशनगरच नाही, पूर्ण दिघा विभाग यांनी आज एक प्रकारे यांचं नाव आहे आणि समाजसेवा यांची प्रत्येक ठिकाणी आहे. जिथं कमी तिथं आम्ही, अशा प्रकारे जिथं कोणाचंही संकट असेल तिथं सुभाष काले हजर असतो आणि लोकांची सेवा करतो. त्यांचं पूर्ण कुटुंब, त्यांची मुलगी श्वेता काले ॲडव्होकेट हे सुद्धा त्यांच्याबरोबर असते. आणि मी फक्त इथल्या लोकांना एवढंच सांगेन की आपलं सौभाग्य आहे की आपल्याला सुभाष कालेसारखा एक समाजसेवक, एक लोकांमध्ये लोकप्रिय व्यक्ती लाभलेला आहे. यांना सर्व दिघाच्या वासियांनी सांभाळून द्यावा आणि यांचं साथ द्यावी आणि भविष्यात त्यांच्या घरी एक नगरसेवक द्यावं अशी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काळेसाहेबाचा वाढदिवस आहे. खरोखर आम्हाला असे काळेसाहेबच्या रूपामध्ये समाजामध्ये एवढं व्यक्तिमत्व भेटलं की अहोरात्र असेल, कुठं लग्नकार्य असेल, दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल, ते तत्पर असतात. आता 5 ते 6 वर्षामध्ये आपण बघतोय की कोरोना काळामध्ये त्यांनी सुद्धा भरपूर काम केलेलं आहे आणि समाजाची त्यांना आम्ही तळमळ आहे. आज आमचा समाज त्यांच्या कुठल्या दृष्टिकोनातून बघतोय. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ॲडव्होकेट श्वेता काळे ही नगरसेवक होऊन जावं म्हणून ही समाजातर्फे आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे परममित्र आणि भारतीय जनता पक्षाचे तरुण तडफदार युवा नेतृत्व सुभाषजी काळेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि खरोखरच गेल्या 2 दिवसापासून काळेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिघा परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत आणि खरोखरच एक सामान्य जनतेचा नेता, सामान्य जनतेला न्याय देणारा नेता म्हणून सुभाष काळेसाहेब उदयास येत आहेत आणि त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून नेतृत्व ते आपले सिद्ध करत आहेत. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडनं, माझ्या पक्षाकडनं सुभाषजी काळेसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतोय. आज गुरुवार आहे आणि आणि चांगला दिवस आहे आणि या चांगल्या दिवशी आमचे सर्वांचेच लाडके सुभाष काळे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि यांना वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व सफाई कामगार गट क्रमांक 95 यांना भरघोस भरघोस शुभेच्छा देतो की साहेब, तुम्हाला शतजन्म आयुष्य लाभो हीच परमेश्वराकडे विनंती करतो. मी यांच्याबद्दल एकच म्हणेन की चांद गाये तारे गुनगुनाए, चांद गाये तारे गुनगुनाए और सुभाष काले साहब, आपको हम सबकी उम्र लग जाए.
काय पाहिजे कार्यसम्राट भावी नगरसेवक शिवाजी काळेसाहेब हे दिघा स्टेशन रिक्षा चालक मालक संघटना असो, आयुर्वेद स्टेशन संघटना रिक्षा चालक असो, मुकुंदचे रिक्षा चालक मालक संघटना असो, पण या दिघा विभागातले जेवढे पण रिक्षा चालक संघटना युनियन असेल त्यांच्या काळेसाहेबांच्या माध्यमातून प्रत्येक रिक्षा चालक मला अहोरात्री 24 तासाला काही मदत असो ते स्वतःचा वेळ का वेळातला वेळ काढून प्रत्येक वेळी यांना सहकार्य मदत यांची प्रत्येक वेळी असते. तरी आजच्या या दिघा विभागामध्ये या आयुर्वेद दिघा स्टेशनच्या रिक्षा चालक मालकाच्या वतीने आज कार्यसम्राट आपले भावी नगरसेवक सुभाषजी काळेसाहेब यांचा यांनी एक छोटासा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांनी एक ग्रुपने सगळे उपस्थित राहिल्याबद्दल काळेसाहेबांच्या वतीने या सगळ्या रिक्षा चालक मालकांना मनपूर्वक अधिक अधिक शुभेच्छा देत आहे. तरी.